नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीच्या मागील विघ्ने काही संपण्याच्या मार्गात दिसत नाहीत मित्रांनो, कारण ऑलरेडी मराठा आरक्षणाच्या संदर्भातील याचिकेमुळे जाहिरात यायला थोडा विलंब होत आहे आणि 19 तारखेला ज्यावेळेस सरकार कोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करेल आणि त्यानंतर कदाचित 20, 21, 22 तारखेला जाहिरात येऊ शकते. पण याच पार्श्वभूमीवर आणखी एक याचिका मेगा भरतीच्या विरोधात कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. नेमकी काय आहे ती याचिका पाहायचं आहे आपल्याला या ठिकाणी. तर ही याचिका आहे मित्रांनो, कंत्राटी कर्मचारी म्हणजे जे सेवेमध्ये कायम नसतात, आपल्याला माहिती आहे की ज्यांना मानधन तत्वावर सरकारने सेवेमध्ये घेतलेलं असतं, त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये यामध्ये या ठिकाणी मित्रांनो जनहित याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांनी मागणी केलेली आहे की जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कर्मचारी आहेत त्यांना अगोदर कायम करण्यात यावं आणि नंतरच मित्रांनो मेगाभरती घेण्यात यावी. डिटेल माहिती पहा या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे. मेगाभरती घेण्याआधी राज्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासंदर्भात उच्च न्यायालयात शासनाच्या विरोधात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य कंत्राटी कर्मचारी महासंघाच्या वतीने ही याचिका दाखल केली आहे. त्याचप्रमाणे राज्यातील विविध विभागांच्या विविध प्रकारच्या 52 कंत्राटी कर्मचारी संघटनांनी या जनहित याचिकेला पाठिंबासुद्धा दर्शविला आहे. राज्यात 3 लाख कंत्राटी कर्मचारी आहेत. मंत्रालय ते ग्रामपंचायत स्तरावर हे कंत्राटी कर्मचारी मागील 1 ते 20 वर्षांपासून काम करत आहेत. त्यात मंत्रालय, आस्थापना, आयुक्तालय, संचालनालय, महामंडळे, स्थानिक स्वायत्त संस्था यांमध्ये अनेक अधिकारी व कर्मचारी कंत्राटी पद्धतीवरच सेवेत आहेत. वर्षानुवर्ष सेवेत असल्याने त्यांना कामाचा अनुभव असल्यामुळे त्यांनी अशी याचिका दाखल केली आहे की त्यांना अगोदर सेवेत सामावून घ्यावं. पण मित्रांनो, अपडेट ह्यासाठी पण ह्या देत आहे की या याचिकेचा मेगाभरतीवर काहीही परिणाम पडणार नाही. कारण मित्रांनो लक्षात ठेवा की जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतलेले आहेत त्यांच्याकडून अगोदरच्या गोष्टी लिहून घेतल्या गेलेल्या असतात सर्व, की तुमचा हा कॉन्ट्रॅक्ट पिरियड एवढ्या कालावधीसाठीच असेल, त्याचप्रमाणे तुम्हाला सेवेत कायम करा अशी मागणी करता येणार नाही. त्याचप्रमाणे त्यांना दरवर्षी एक एक दिवसाचा गॅप पण दिला जातो दर 6 महिन्याने आणि त्यांची मानधन तत्वावरच मूळतः निवड केली जाते. सरकारला निर्णय घ्यायचा असेल तर सरकार स्वतः निर्णय घेऊ शकतं, पण कोर्ट त्यावर निर्णय देऊ शकत नाही. फक्त हे सांगायचं होतं, कारण तुमच्यामधील काही जण आणखी डिस्टर्ब होऊ शकतात की आणखी एक याचिका टाकली आणि परीक्षा खरंच लांबणार आहे का, खूप विलंब होणार आहे का. फक्त ह्याच उद्देशाने की तुम्ही तुमचा अभ्यास करा, जाहिरात येणार आहे, अशा याचिकांचा यावर काहीही परिणाम पडणार नाही. मित्रांनो, आपली काही मतं शंका असतील खाली कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच मेगा अपडेट्स, मेगा भरतीची तयारी आपण या चॅनलवर उपलब्ध करून देत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.